नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवघरातील कळशावर ठेवलेल्या नारळाला कोंब आले तर त्याचे काय करावे, ह्याचे काय संकेत आहेत, शुभ आहेत की अशुभ, हे सर्व मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती. आपल्यापैकी अनेक जण, अगदी मी सुद्धा, आपल्या देवघरात कुलदैवताच्या नावाने किंवा देवघरात कलश स्थापना करत असतो. अनेक सणासुदीच्या वेळेला काही व्रत करताना सुद्धा कलश स्थापना केली जाते व त्या कळसावरती जो नारळ आहे, जो नारळ असतो त्याला खूप महत्त्व आहे. त्या कळसाची रोज पूजा केली असता त्याला हिरव्या रंगाचा किंवा पांढरट असा कोंब फुटतो व बरेच जणांना असा प्रश्न पडतो, हा कोंब आल्याने नारळाचे काय करावे, त्याचे कोणते संकेत आहेत, हे संकेत शुभ आहेत की अशुभ? तर मैत्रिणींनो, चला तर मग जाणून घेऊया याबद्दल सर्व काही. मंगल कलश, मंगल तोरण, लग्नविधी असो की कोणतेही पूजाविधी असो, नारळाशिवाय सर्व काही अपूर्णच आहे. या सर्व कार्यामध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळाला श्रीफळ असेही संबोधले जाते. नारळामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर असते. नारळाला कोंब आल्यावर हा शुभ संकेत आहे, याच्याबद्दल घाबरून जायचे नाही. आपल्या घराची उन्नती होणार आहे असे समजावे. तर असा कोंब आलेला नारळ आपण आपल्या घराच्या परिसरात किंवा मंदिराच्या परिसरात लावावे. सुरुवातीला त्या कोंब आलेल्या नारळाला थोडे पाणीमध्ये ठेवावे व नंतर त्याला एका कुंड्यामध्ये किंवा आपल्या कंपाऊंडमध्ये कुठेही लावावे. हे खूप चांगले कार्य आहे व त्याला रोज पाणी घालावे. असे म्हणतात की नारळाच्या झाडाला पाणी घातल्यावर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. शिवाय नारळाच्या झाडाचेही भरपूर फायदेही आहेत. त्याच्यापासून आपल्याला औषधी गुण मिळतातही. शिवाय आपल्या आहारामध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये त्याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तर मैत्रिणींनो, नारळाचे व नारळाच्या झाडाचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे ह्याचा संकेत अगदी शुभच आहे. धन्यवाद.